मित्रांनो, भारताविरुद्ध कसोटी मालिकेत इंग्लंडचा स्टार फलंदाज जो रूटने दमदार कामगिरी करून दाखवली. या मालिकेत सर्वाधिक धावा केलेल्या फलंदाजांमध्ये त्याचे नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेत त्याने 537 धावा केल्या. महत्त्वाचे म्हणजे गेल्या काही वर्षात रूटने कसोटी क्रिकेटमध्ये सातत्याने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याच मालिकेत रूटने ऐतिहासिक कामगिरी करत कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांच्या यादीत दुसरा क्रमांक पटकावला. त्याने महान खेळाडू द्रविड, जॅक कॅलिस तसेच रिकी पॉन्टिंग यांना मागे टाकले. 158 कसोटी सामन्यांमध्ये 39 शतकांसह रूटने 13,543 धावा केल्या आहेत. सचिन तेंडुलकरचा सर्वाधिक धावांचा विश्वविक्रम मोडण्यापासून जो रूट फक्त 2378 धावा दूर आहे. सचिनच्या 51 शतकांसह 15,921 धावा आहेत. रूट ज्या प्रकारच्या फॉर्ममध्ये आहे त्यामुळे तो येत्या 2-3 वर्षात सचिनचा विश्वविक्रम मोडू शकतो असे भाकीत वर्तवले जात आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.